तुम्ही शेतकऱ्यांनी ही दप्तरी 48 गोल्ड या नावाने येणारी जी व्हेरायटी आहे ती आपण थोड्या प्रमाणात जरी लावली तरी तुम्हाला याचा पुरेसा फायदाही होईल आणि अनुभव येईल. तरीही या वर्षीला पाऊस आता मध्यंतरी पाऊस पडल्यामुळे याचे काही फुलं झडलेले आहेत. झडलेले असून सुद्धा आज तुम्ही जर पाहाल तर प्रत्येक झाडाला शेंगा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही ही जर व्हेरायटी पुढल्या वर्षी 1-2 पाकेट असे जरी लावले अनुभवासाठी तरी तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात फायदा होईल. तरी शेतकरी बंधूंनी हा संपूर्ण जो प्लॉट आहे हा अशाच पद्धतीचा आहे. आज आपण Daftari Agro Private Limited तर्फे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुरीची पाहणी करण्याकरिता आलेलो आहे. हा संपूर्ण प्लॉट दप्तरी तुरीने लागलेला आहे आणि ही जून महिन्यात लावलेली तूर आहे. आपल्याकडे दप्तरी 48 या नावाने एक तूर येत होती. दरवर्षी आपण तिची विक्री करत होतो, परंतु या वर्षीला दप्तरी कंपनीने दप्तरी 48 गोल्ड या नावाने एक संशोधित तूर केलेली आहे, तयार केलेली आहे आणि ते या शेतकऱ्यांना प्रोडक्शन प्रोग्राम म्हणूनच दिलेला आहे. आज तो प्रोडक्शन प्रोग्राम आपल्याकडे आल्यानंतर हा दप्तरी 48 गोल्ड या नावाने सर्व विक्रेता बंधूंना देण्यात येईल आणि फार थोड्या प्रमाणात याचं बियाणं उपलब्ध आहे आणि आपण संपूर्ण विक्रेत्यापर्यंत पोहोचल या पद्धतीने त्याला आपण वितरित करू. तरी ह्या दप्तरी गोल्ड तुरीचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये 4 ते 5 दाण्याच्या शेंगा आहे आणि गोल्ड म्हणून या नावाने हिला दप्तरी 48 गोल्ड या नावाने प्रसिद्ध केली आहे. तरी दप्तरी 48 जी जुनी तूर होती त्यापेक्षा या तुरीचा जो दाणा आहे तो जाड आणि मोठा दाणा आहे. आधी दप्तरी 48 तुरीचा दाणा थोडा बारीक राहत होता. हा दाणा प्रत्येक शेंगेमध्ये असा बोल्डमध्ये आलेला आहे आणि वजनदार आहे. त्यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये याची जास्त प्रमाणात उत्पन्न होईल आणि याची चवसुद्धा खाण्याला सुद्धा चविष्ट आहे आणि डाळसुद्धा या दप्तरी 48 गोल्डची डाळसुद्धा होतात आणि 4 ते 5 दाणे आहे. या प्रत्येक शेंगेमध्ये 4 ते 5 दाणे आहे आणि याला झुपकेलमध्ये लागतात, म्हणजे एका ठिकाणी 4, 5, 6 असे झुपके येतात.
त्यामुळे तुमच्या दप्तरी 48 पेक्षा ही दप्तरी गोल्ड म्हणून येणारी जी आहे व्हेरायटी, ती दप्तरी 48 पेक्षा उत्पन्न जास्तीत जास्त देईल. प्रत्येक झाडाला भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत. उंची तशी 5-5.5 फूटपर्यंत येतात आणि जर आपण एक किंवा दोन कापणी जर केली तरी याला फुटवे जास्त प्रमाणात येतात. ही बघा, आता ही तूर ही संपूर्ण याला झुपकेल प्रमाणात लागलेली आहे आणि अर्ली ड्युरेशनमध्ये आहे, फार काही लेट तूर नाही आहे. हे याला एका एका झुपक्यामध्ये 6-7, 6-7 आणि 4 ते 5 दाण्याची शेंग, 5 दाणे, 4 दाणे अशाच पद्धतीने येईल आणि बोल्डमध्ये येईल. तरी यामध्ये उत्पन्न जास्तीत जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे आणि डाळीला सुद्धा उपयुक्त आहे. तर मागील आपण दप्तरी 48 विकत होतो, त्यामध्ये आता आपण दप्तरी <coughs> 48 हे गोल्ड नावाने येईल. आणि या शेतकऱ्यांनी जवळपास 8 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि 8ही फुटाचं अंतर हे आजच्या घडीला 2 तासातील पूर्ण झाकलेल्या प्रमाणात दिसत आहे तुम्हाला. इकडे जर आपण बघितलं तर दोन्ही साईडचे जे झाडं आहे एकाला एक मिळत आलेले आहे आणि याच्यावरती दप्तरी 48 पेक्षा ही 5 ते 7 दिवसांनी अर्ली व्हेरायटी येणार आहे, म्हणजे थोडी लवकर येणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही पुढील वर्षी आम्ही दुकानदाराला देणार आहोत आणि तुम्ही शेतकऱ्यांनी ही दप्तरी 48 गोल्ड या नावाने येणारी जी व्हेरायटी आहे ती आपण थोड्या प्रमाणात जरी लावली तरी तुम्हाला याचा पुरेसा फायदाही होईल आणि अनुभव येईल. तरीही या वर्षीला पाऊस आता मध्यंतरी पाऊस पडल्यामुळे याचे काही फुलं झडलेले आहेत. झडलेले असून सुद्धा आज तुम्ही जर पाहाल तर प्रत्येक झाडाला शेंगा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही ही जर व्हेरायटी पुढल्या वर्षी 1-2 पाकेट असे जरी लावले अनुभवासाठी तरी तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात फायदा होईल. तरी शेतकरी बंधूंनी हा संपूर्ण जो प्लॉट आहे हा अशाच पद्धतीचा आहे. शेंगा लागल्यानंतर पूर्ण संपूर्ण झाडं झुकलेले आहेत आणि फवारणीचा खर्च सुद्धा कमी प्रमाणात आलेला आहे या शेतकऱ्याला आणि चांगल्या पद्धतीने पकलेली आहे. तरी शेतकरी बंधूंनी कमीत कमी 1 ते 2 पाकेट लावून बघावं ही माझी विनंती आहे. नमस्कार, धन्यवाद.